नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलमत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये कांद्याची आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कांद्याच्या दरावरती आज पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घरबसल्या पाहायला मिळतील. कांद्याची आवक पाहू शकता. आज मार्केटमध्ये थोडीफार कांद्याची आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात बदल आज पुन्हा एकदा पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते सतरा रुपयापर्यंत एका दुसऱ्या वकलसाठी पा दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे ते एक रुपयाने पुन्हा वाढलेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये एका दुसऱ्या वकलसाठी सतरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता. मार्केटमध्ये आज आवक देखील कमी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये थोडासा बदल, आज कांद्याच्या दरामध्ये थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला मीडियम क्वालिटी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर लहान चिंगडी कांद्यासाठी पाच रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये एक एक ते दीड रुपयाची वाढ झालेली पाहायला मिळते.